राज्यातील प्रत्येक महिलांच्या खात्यावर आज दुपारपर्यंत त्यांच्या खात्यावर 2100 रुपयाचा पुढील डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनमध्ये 20 तारखेला संपूर्ण विरोधकांना सांगितलं आहे की हे सरकार आमचं देणारं सरकार आहे. त्यामुळे आता 2 कोटी 40 लाख ज्या काही महिला पात्र आहेत, त्या सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जाण्याची तरतूद हे आमचं शासन करत आहे. त्यामुळे आता हिवाळी अधिवेशन संपताच, म्हणजे 21 तारखेला हिवाळी अधिवेशन संपलं, कालचा होता रविवार, आज आहे सोमवार. आज सोमवारी ठीक 2 वाजताच्या दरम्यानमध्ये प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही महिलेने काळजी करू नये. ज्या ज्या पात्र महिला आहे, ज्या महिलांना आजपर्यंतचे 5 हप्ते हे त्यांच्या खात्यामध्ये सरळ नियमितपणे वितरित झाले, त्या सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये आज दुपारी 2 वाजेपर्यंत किंवा 3 वाजता 4 ते 5 वाजेपर्यंत संपूर्ण रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे कोणतीही महिलांनी काळजी करू नका. ज्या महिलांचं बँक पासबुक किंवा eKYC हे बाकी आहे, आधार सेटिंग बाकी आहे, त्यांनी तात्काळ करून घ्यावी, जेणेकरून येणारा हप्ता हा रखडला जाणार नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.